करायची. म्हणून या ठिकाणी प्रश्न अनेक आहेत, अनंत आहेत. आम्ही कशासाठी निवडणूक लढवतो? ह्या ज्या नगर परिषद आहेत या नगर परिषदा सुसज्ज झाल्या पाहिजेत. या हिवरखेडातली नगर परिषद ज्या नेत्यानं करून दिली त्यावेळेस ते नगर विकास मंत्री होते, त्याच वेळेस या फाईलवर सही करून या नगर परिषदेची जे मुहूर्तमेढ रोवली, जिला परवानगी दिली, ते दिली एकनाथराव शिंदे साहेबांना. शिंदे साहेबांचं असं व्यक्तिमत्व आहे, मला असं वाटतं की ते ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी काम करतात. कुणी उगाच म्हणत नाही. हे लाडकी योजना जर कोण या महाराष्ट्रात आणली असेल तर ती एकनाथराव शिंदे साहेबांना आणली. एकनाथराव शिंदे साहेबांना या लाडक्या बहिणीला परमनंट गिफ्ट दिलं. एखादी माझी माता भगिनी असेल, तिला जर काही खरेदी करायचं असेल, काही घ्यायचं असेल, भावाला ओवाळणी टाकायची असेल, तर आपला पतिराज किंवा आपला नवरा म्हणा की आपले सासू सासरे म्हणा, यांच्या पुढे हात फैलावं लागत होते. शिंदे साहेबांना अशी एक व्यवस्था करून दिली की तुम्ही घरात कोणाला पैसा मागू नका, मी दर महिन्याला 1500 रुपये तुम्हाला पाठवेल, 18,000 रुपये या माता भगिनीसाठी मी राखीव ठेवील. जे विरोधक आहेत त्यांचं पोट दुखते. शिंदे साहेबांना एक परमनंट काम करून ठेवलं. हे आता योजना बंद होणार आहे, पैसे या सरकारजवळ नाहीत, या सरकारच्या तिजोऱ्या खाली झाल्या, हे म्हणण्याचं महापाप जर कोणी करत असेल तर मग ते उबाठा असेल, काँग्रेस असेल, एक पवार साहेबाची राष्ट्रवादी असेल, यांना काही काम नाही म्हणून हे काम करत असतात. तुम्ही काळजी करू नका, शिंदे साहेब जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत हे योजना तुमच्यासाठी राहील आणि तुम्हाला दर महिन्याला 18, काही दिवस जाऊ द्या, तुम्हाला 2100 रुपये महिन्याचं देण्याचं काम शिंदे साहेब त्या ठिकाणी करतील याचा मला विश्वास आहे. शिंदे साहेब फक्त लाडक्या बहिणीचंच काम करतात असं नाही. मला आठवते, दंगल झाली, दंगलीमध्ये एका मुस्लिम समाजाच्या माणसाचं घर त्या ठिकाणी त्याची लूटपाट झाली. शिंदे साहेबांना ते घर बांधण्यासाठी मुसलमान समाजाच्या माणसाला 5 लाख रुपये त्याच्या घरी पाठवले. जम्मू काश्मीरचा हा विषय आहे. काय गरज होती त्यांना? काही गरज नव्हती. ते का आपल्या राज्याचे आहेत? आपल्या राज्याचे नसून त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी एक 5 लाख रुपयाची मदत त्यांना देण्याचं काम त्यांनी केलं. खरं हे शिंदे साहेब एक हे अनाथांचे नाथ आहेत, महिलांचे भाऊ आहेत, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे ते भाऊ आहेत आणि जे काम हातात घेतात ते करण्याचं काम करतात. आमच्या अकोल्याचा एक पेशंट औरंगाबादला, आपल्या अकोल्याचा एक पेशंट या ठिकाणी औरंगाबादला गेलेत. औरंगाबादला गेल्यानंतर त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की यांना त्वरित या ठिकाणावरून मुंबईला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागते. शिंदे साहेब त्या विमानतळावर होते. विमानतळावर असल्यानंतर त्या आमच्या भगिनीला, त्यांच्या सर्व नातेवाईकांना आपलं विमान त्यांना दिलं. त्या विमानात त्या पेशंट आणखीन त्यांना सर्वांना मुंबईत पाठवण्याचं काम कोण केलं असेल तर ते अनाथांचा नाथ, एखाद्या पेशंटचाही नाथ याची सेवा करण्याचं काम त्या ठिकाणी गेले आणि संध्याकाळच्या विमानानं साहेब दिल्लीला मुंबईला गेलेत. असं व्यक्तिमत्व मला वाटतं या महाराष्ट्रात झालंच नाही. म्हणून हे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री हवे आहेत. आता बरेच लोक म्हणतात दुष्काळ पडला, शेतीत प्रचंड पाऊस आला, अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीत शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्या नुकसानात मला असं वाटते की या आणि काही लोक शेती पाहायला येतात, ज्यांनी आयुष्यभरात शेती काळ्या आईची सेवा कधी केली नाही, काळ्या या शेतात गेले नाहीत, त्यांचा कधी या गाऱ्यानं पाय भरला नाही, ते लोक गोष्टी करतात हे सरकार असं आहे. हे तुम्ही ज्यावेळेस सरकारात होते त्यावेळेस काय दिवे लावले हे मला असं वाटतं यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. दुसऱ्यावर आरोप करत असताना आपला चेहरा कसा आहे हा आपण पाहिला पाहिजे आणि नंतर त्या ठिकाणी आरोप केले पाहिजेत. खरं त्यांना समजत नाही. शिंदे साहेबांच्या सरकारनं, या महायुतीच्या सरकारनं 2 हेक्टरचे जे निकष आहेत ते तोडून 3 हेक्टरला मदत केली आणि सर्वांना दिवाळीच्या दरम्यान सर्वांच्या खात्यात पैसे टाकण्याचं काम कोण केलं असेल तर शिंदे साहेबांच्या सरकारनं केलं. म्हणून खोटे आरोप, खोट्या गप्पा आपण असताना ऑनलाईन घरून त्या मातोश्रीवर बसून तुम्ही ऑनलाईन बैठके मंत्रिमंडळाच्या घेत होते. ज्यावेळेस कोरोना झाला या माणसांना पाहण्यासाठी कोणी कोणी नव्हतं. भ्रष्टाचार त्या ठिकाणी प्रचंड झाला, प्रचंडात डुबल्या गेला आणि एकीकडे हजारो लोक या कोरोनात मेले. त्यावेळेस तुम्ही कुठेही कोणाच्या भेटीला आले नाही. आज खरं एक चांगले दिवस, निश्चितपणे शेतकऱ्यांची जे काही आहे ते सर्व प्रश्न सुटतील. फक्त इतकंच आहे की आता काही काम नसतात, मग त्यांना मोठमोठे मेळावे, नेत्यांना बोलावणे, खोटं बोलणे हा एक चांगला कार्यक्रम विरोधकांच्या हाती आहे, पण यांना मदत करण्याची मला वाटते मानसिकता त्यांची नाही. आज खरं काय बोलावं, प्रचंड कामाचा व्याप आहे.
काही ठिकाणी चुकाय होत असतील. हा तुमचा एक रस्ता आहे अकोटचा, अकोला ते अकोट, तो तर मात्र नावाजलेला रस्ता आहे, धड चालता येत नाही. पण तुम्ही आता जाऊन पहा, वाशिमला जायचं असेल, दर्यापूरला जायचं असेल, इकडे खामगावकडे जायचं असेल तर एवढे चांगले रस्ते आता झालेत. जे चांगले रस्ते हे जर कोण केले असतील तर या महायुतीच्या सरकारनं केले. शिंदे साहेबांचा त्याच्यात सहभाग आहे. MRDCच्या माध्यमातून कित्येक रस्ते केले, पुलं बांधले. एक काही काही शहरं ओळखू येत नाहीत. आता ग्रामीण भागाचा सुद्धा विकास करण्याचा संकल्प जर कोण केला असेल तर ते शिंदे साहेबांना केला. या मी आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार या हिवरखेडच्या या ठिकाणी आहेत, रविभाऊ या ठिकाणी घुंगळ, की यांनी एक सेवेचं व्रत घेतलं. सेवेचं व्रत घेऊन मला असं वाटते की आमच्या जे दवाखान्याची 108 नंबरची बस असते, त्यांना पेशंटला न्यायसाठी एखाद्या दवाखान्यात, तर त्याच्या अगोदर घुंगळ भाऊ जा त्या ठिकाणी जाऊन त्यांची बस जे ॲम्ब्युलन्स आहे हे या ठिकाणी जाऊन उभे राहून त्या पेशंटला अकोल्याला किंवा कुठे नेण्याचं काम ते करतात. असा सेवाभावी एक माणूस या ठिकाणी या निवडणुकीत उभा आहे. त्यांचं पॅनल या ठिकाणी उभं आहे, त्यांच्या मातोश्री या नगराध्यक्षासाठी उभे आहेत. या नगराध्यक्षांच्या पाठीशी आपल्याला ठामपणे उभं राहायचं आहे. निश्चितपणे या गावचा एक डीपी एक प्लॅन करून तो प्लॅन करून त्या ठिकाणी या गावचा जो विकास आहे तो विकास जर कोणी करत असेल, मला एका या गावात मी पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस मला एकानं सांगितलं,
मंडप आले रिक्षावाला.
तर असा हा विषय आहे, हा मोठा विषय आहे. म्हणून
बोला, आवाज येते का? आवाज येते? मागं आवाज नाही चालला, मागं आवाज नाही जात. बोला ना तुम्ही, विचारा दिले आवाज येते का?
तर
मागं आवाज नाही चालला ते नाही विचारा दिले येते का?
नाही
पण क्लिअर
मागं आवाज येते का?
नाही,
एकदम शेवटी
क्लिअर येत आहे का?
साऊंडवाल्यांना या माईकचा आवाज शेवटच्या माणसाजवळ नाही, तर या गावात शेवटचा जो कोपऱ्यातला माणूस, रवी भाऊचं वर्चस्व पटत नाही म्हणून एखादा घरात असलेला माणूस त्या माणसाला ऐकायला गेला पाहिजे, त्यासाठी हा आवाज मोठा करा. आणि मी उजवणे साहेबाला विनंती करतो की उजवणे साहेब खुर्च्यांची या ठिकाणी करा. या ठिकाणी मोठे मोठे माणसं, माझ्यापेक्षा कितीतरी मोठे वयानं सर्वच गोष्टीनं मोठे माणसं या ठिकाणी उभे आहेत, हे मलाही बरं नाही वाटून राहिलं. मी खुर्चीवर आणि आमचे माता पिता जे आहेत ते रस्त्यावर, मला वाटते जरा या ठिकाणी खुर्च्याची जर व्यवस्था केली तर अधिक बरं होईल असं मला या ठिकाणी वाटते.
म्हणून मी सांगत होतो या ठिकाणी की रवी घुंगड एक सेवाभावी माणूस आहे. सेवाभावी माणूस निश्चितपणे कसा असते तर मला वाटते रवी भाऊच्या इकडे पाहिलं की ते सेवाभाव या ठिकाणी येतात. खरंच आमचं भाग्य चांगलं आहे की 5 नगर परिषदेत अत्यंत तरुण उमेदवार आम्हाला भेटले. 4 आमच्या महिला आहेत, एक आमचे मोहोळ आहेत मूर्तिजापूरचे तरुण आहेत. या ठिकाणी पहिलं भाषण केलं आमच्या दीपाताईनं. दीपाताई ह्या शिक्षिका आहेत, अत्यंत हुशार आहेत, पण काय सांगावं, ज्या पक्षात तिकीट मागितलं त्या पक्षात मात्र तिकीट दिलं नाही. चांगले लोक सोडून दुसऱ्यांच्या मागं दीपाताईंचा जुना पक्ष लागत होता. पण चला, आम्ही विचार केला नाही, आम्ही माणसं पाहतो आणि माणसं आम्ही नाही, आमचे नेते सांगतात चांगले माणसं राजकारणात आले पाहिजेत, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. म्हणून आम्हाला अशी जोडी पाचही उमेदवार असे सापडले. चंचलताई आहेत, आमच्या घुंगडताई आहेत, आपल्या दीपाताई आहेत, हे तरुण या ठिकाणी आहेत. निश्चितपणे या नगर परिषदेचा नाही, आमचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर पाचही नगर परिषदेचा विकास करतील हा मला विश्वास आहे. आम्ही कोणाची कोणत्याही खोट्या कामाला समर्थन करणार नाही, कारण त्याची गरजही आम्हाला वाटत नाही. कशाला कोणाचं चुकीच्या कामाचं समर्थन करायचं? कोण जर एखाद्याचा दारू पिऊन जर दांगडो कोणी करत असेल आणि कोणाला मारत असेल तर त्याचं समर्थन करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. म्हणून मला असं वाटतंय की येणाऱ्या 2 तारखेला हे नगर परिषदेचे अध्यक्षपदाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मला असं वाटतंय की कुठेही सांगण्याची गरज आहे असं वाटत नाही. आम्ही काय बऱ्याच नेत्यांच्या सभा मी पाहत असतो, कारण मला काही काम नाही. मी जिल्ह्याचा माजी आमदार जरी असलो तरी या शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी काम करतो. काही सभेत तर माणसंच नसतात, मोठे मोठे नेते येतात, मोठ्या मोठ्या नेत्याची कशी फजिता होते, त्याला शरमही लागते की बा कसं आपण प्रचार करावा, म्हणून ते अशा बाजूचे जे गल्ल्या गल्ल्या असतात मग अशीच एखादी रॅली काढतात, गाडीत बसतात आणि चालले जातात. हे परिस्थिती माझ्या डोळ्यानं, मी कोणाचं नाव घेत नाही, कोणा पक्षाचं नाव घेत नाही, विरोधकांचंही नाव घेत नाही आणि समर्थकांचं नाव घेत नाही. म्हणून ही स्थिती आहे. ह्या जो मला वाटते जनसमुदाय आहे, हा जनसमुदाय या पाचही नगर परिषदेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी प्रचंड मताने विजयी करेल हा माझा आत्मविश्वास आहे.
जे आमचे नगरसेवकाचे उमेदवार आहेत हेही चांगले आहेत, त्यांनाही सुद्धा आपण मतं टाकावे. आणि हे नगर परिषद चालूच असताना तुमचे काम करण्याची जबाबदारी निश्चितपणे शिंदे साहेब घेणार आहेत. मी शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलणार नाही, कारण स्वतः साहेब येणार आहेत. खरं सांगतो की तुम्ही भाग्यवान आहात. मला असं वाटत होतं की साहेब काही आता येतच नाही आणि घोंगळ भाऊचा रोज आम्हाला आऱ्या टोचत होते. हे नगर परिषद अध्यक्षाचे उमेदवार साने सांगत होते की शिंदे साहेबाला आणावंच लागते, साहेब आलेच पाहिजेत. पण पहा, एक योगायोग असतो की बाजुरिया साहेब आणि आम्ही त्यावेळेस साहेबाच्या एका सभेला गेलो. सभेला गेल्यानंतर साहेबांना शब्द दिला, हो मी अकोल्यातल्या सभेला येईल, आणि आज ते या ठिकाणी 100% येणार आहेत आणि त्यांच्या भाषण ऐकण्यासाठी आपण आहात. म्हणून मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो, तुम्हाला अत्यंत चांगल्या सुविधा या सरकारच्या माध्यमातून मिळो, या नगर परिषदच्या सदस्य अध्यक्षाच्या माध्यमातून तुमचे काम होतील याचा मी तुम्हाला विश्वास देतो आणि तुमच्या चरणी प्रार्थना करतो की आमचं हा जो धनुष्यबाण आहे, हा धनुष्यबाण ओरिजिनल आमचा धनुष्यबाण आहे. या धनुष्यबाणावर आपण शिक्का मारा, त्यांना प्रचंड मताने विजयी करा, हीच या ठिकाणी विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.